रांगणा गडाजवळ उगम पावणारी गडनदी ऐंशी किलोमीटर अंतर कापून समुद्राला मिळते. या गडनदी मार्गे होणाऱ्या व्यापारावर, जलवाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी रामगड किल्ला बांधण्यात आला. सह्याद्रीच्या मुख्य रांगेपासून सुटावलेल्या एका डोंगरावर हा किल्ला बांधण्यात आला. आजही किल्ल्याचे प्रवेशद्वार, तटबंदी आणि बुरुज शाबूत आहेत. रामगडची उभारणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. गडाचा इतिहास ज्ञात नाही. अठराव्या शतकात पेशवे व तुळाजी आंग्रे यांच्यामध्ये लढाई चालू होती. त्यावेळी तुळाजीने रामगड जिंकून घेतला होता. तेव्हा पेशव्यांचे सरदार कृष्णाजी महादेव व सावंतवाडीकर यांचा जमाव खंडाजी मानकर यांनी एकत्र होऊन फेब्रुवारी सतराशे शहात्तरमध्ये रामगड जिंकला. सहा एप्रिल अठराशे अठराला रामगड किल्ला ब्रिटिशांनी जिंकून घेतला. Achra रोडवरती रामगड नावाचा बोर्ड दिसताच आम्ही गाड्या पार्क केल्या. आमच्या बॅगा शेजारील खोप्यात ठेवून आम्ही पुढे रामगडकडे मार्गस्थ झालो. गावकऱ्यांच्या शेतातून रस्ता जात असल्याने आम्ही गावकऱ्यांना विचारूनच पुढे निघालो.
नमस्कार, Me Killedar स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलोय कोकणातले किल्ले बघण्यासाठी. तर आपला पहिला किल्ला असणार आहे किल्ले रामगड. तर किल्ले रामगड येण्यासाठी आपण कोल्हापूरवरून आपण राधानगरी मार्गे खाली कणकवली उतरून Achra या गावामध्ये आलो आणि Achra गावाच्या रोडलाच आपण रोडपासून किल्ला एक दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. तुम्ही मागं बघू शकता, त्या घरांच्या जवळ आपण तिथं गाडी लावलेली आहे. आणि या ज्या बाजूला जे दिसतंय हे रवळनाथाचं मंदिर आहे, गड पायथ्याचं मंदिर आहे. आणि या मंदिरापासून आपण सरळ आता इकडे वर जाणार आहे. तर दहा मिनिटावर आपला वरती किल्ला आहे, पहिला बुरुज आपल्याला तिथं दिसतोय. तर आपण जाऊया आज रामगड किल्ल्यावरती.
गडावरती जाणारी पायवाट मळलेली असणारे चुकण्याचा कुठलाही धोका नाही. पायवाटेने आपण चालत गेल्यावरती समोरच आपल्याला एक टाकी नजरेस पडते. या टाकीला डावीकडे वळसा घालूनच आपण गडावरती जातो.
खाली जो आपण बोर्ड बघितला रामगड किल्ल्याकडे, तर तिथून आपल्याला एक दहा मिनिटाच्या अंतरावरती आपण वर आल्यावरती आपल्याला ही एक पाण्याची टाकी दिसते. तर पाण्याच्या टाकीला वळसा घालून आपल्याला डाव्या बाजूने सरवरती किल्ल्यावरती जायचंय.
टाकीकडून डावीकडे वळून पाच मिनिटात आपण गडाच्या उत्तराभिमुख दरवाजात पोहोचतो. दरवाजासमोर पाच सहा पायऱ्या बांधलेल्या असून उभे राहण्यासाठी फारशी जागा नाही. हा दरवाजा दोन बुरुजामध्ये वळण देऊन बांधलेला असून आत शिरण्यासाठी अतिशय चिंचोळा मार्ग ठेवलेला आहे. गडाचे बांधकाम जांभ्या दगडात केलेले असून हे बांधकाम सांधण्यासाठी कोणतेही मिश्रण वापरलेले नाही. साधारण आठ फूट उंच असलेल्या या दरवाजाच्या कमानीत एक दगड कोसळण्याच्या स्थितीत असून वेळीच आधार न दिल्यास हा पूर्ण दरवाजा ढासळून जाईल. दरवाजात आत दोन्ही बाजूस पहारेचे देवडे आहेत. दरवाजातून आत शिरल्यावर डावीकडे तटावर तसेच दरवाजाच्या वरील भागात जाण्यासाठी पायऱ्या आहेत.
त्या पायऱ्या तीन वेळा उड्या मारल्यावर आपल्याला गडमाथा पाहायला भेटतो.
इकडं जो आहे तो मुख्य प्रवेशद्वार आहे. मुख्य प्रवेशद्वारापासून आपण जर डाव्या साईडला आलो तर तटबंदीच्या खालीच एक इथं एक प्रवेशद्वार आहे, याला परकोट प्रवेशद्वार असं नाव दिलेलं आहे. पलीकडे जाण्यासाठी बहुतेक बंधन आहे, तिकडे जाऊन देत नाही, त्यामुळे हे टाकलंय. तिकडे काय आहे ते आपल्याला माहित नाही. पण तटबंदीच्या खालीच बरोबर हा दरवाजा आहे. आतमध्ये दोन देवड्या पण आहेत. दरवाजा एकदम व्यवस्थित आहे, परिस्थिती चांगली आहे दरवाजाची, कुठेही तोडफोड झालेली नाही की पडझड झालेली नाही आहे. पण आतमध्ये जाण्यासाठी त्यांनी थांबवलेलं आहे, तिकडे जाऊ नका असं त्यांनी संदेश दिलेला आहे. त्यामुळे आपण सरळ पुढे किल्ला बघायला जाऊ.
येथून पुढे जाताना डावीकडील तटावर मोठ्या प्रमाणात झाडी वाढलेली असून संपूर्ण तटबंदी त्यात झाकून गेली आहे. तर उजवीकडील झाडी इतकी दाट आहे की आत शिरता येत नाही. येथून समोर काही अंतरावर दोन बुरुजांच्या आधारे बांधलेला गडाचा पूर्वाभिमुख दरवाजा आहे. या दरवाजाचा आकार व गोमुखी बांधणी पाहता कधीकाळी गडावर प्रवेश करण्याचा हा राजमार्ग असावा. पण आता याच्या बाहेरील बाजूस वाटेवर इतकी काटेरी झाडे वाढली आहेत की आपण आठ दहा फूट खाली देखील उतरू शकत नाही. दरवाजाच्या दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांसाठी देवड्या असून एका देवडीत तटावरून येण्यासाठी लहान दरवाजा आहे.
गडाच्या पूर्वेला हा एक मुख्य दरवाजा आहे, याला होळीचा दरवाजा असं म्हणतात.
नुकताच पावसाळा संपला होता आणि आम्ही कोकणातील किल्ले पाहण्यासाठी बाहेर पडलो होतो. कोकण भागात पाऊस जास्त असल्याने गडावरती झाडीचे साम्राज्य भरपूर झाले होते. त्यामुळे झाडीत लपलेले काही अवशेषही पाहण्यास मिळत नव्हते. अशावेळी मात्र झाडीतून चालताना नेहमी जपून चालावे. कधी कशावरती पाय पडेल आपण सांगू शकत नाही.
गडाचं पूर्ण बांधकाम जे आहे ते जांभ्या दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे, म्हणजे चिरा आपण म्हणतो त्याला. तुम्ही बघू शकता ही पूर्णपणे तटबंदी आहे आणि याच्यावरनं आपण चालतात, म्हणजे त्या टायमाला पहारेकरी वगैरे चालत असतील, पण तटबंदी पूर्णपणे आता झुकलेली आहे, पूर्णपणे मोडकळीस आलेली आहे इथे. त्याचबरोबर तुम्ही इकडे पण बघू शकता तटबंदीच्या मध्ये झाडे आल्यामुळे ना पूर्णपणे तटबंदी उद्ध्वस्त होत चाललेली आहे. तर आता जे किल्ले नामशेष होत चाललेले आहेत ना, त्याचं मुख्य कारण हे की जी झाडं उगवत आहेत भिंतींवरती किल्ल्यांच्या, तर ते त्याच्या मुळांनी आहे ना भिंती पूर्णपणे ना ढासत चाललेले आहेत.
चालू केलं व्हिडिओ? इथं एकूण सात तोफा आहे ना, अशा उलट्या करून इथं जमिनीत पुरलेल्या आहेत. ही मधली जी तोफ आहे ती सर्वात मोठी तोफ आहे. जेमतेम तिची उंची एक सात ते आठ फूट असावी, कारण तोफ आतमध्ये पण पुरली गेलेली आहे. आणि माझ्या उंची एवढी म्हणजे मी सहा फूट येते, सात ते आठ फूट ही तोफ असावी. तर रामगडचं आपण जे म्हणतो एक सिग्नेचर पोस्ट किंवा सिग्नेचर फोटो, तर रामगडच्या त्या ह्या सात तोफा, ह्या सात तोफा बघितलं की तुम्हाला कळून जातं की आपण रामगड किल्ल्यावरती आलोय म्हणून. तुम्हाला भगवा दिसतोय, तिथं एक बुरुज आहे, पण आता इथं पूर्णपणे झाडे गचपण असल्यामुळे ना आपल्याला पलीकडे जाता येत नाही. आपण मुख्य दरवाजापासून जो आपण गोमुखी दरवाजा आपण बघितला, तिथून गोमुखी दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर आपल्या उजव्या बाजूने जी तटबंदी लागते त्या तटबंदीनं आपण सरळ चालत आलो तर या झेंडा बुरुजापाशी आपण येतो. पण आता सध्या सगळं <clears throat> गचपणीचं साम्राज्य झाल्यामुळं आपल्याला तिथपर्यंत जाता येत नाही. हा जो वरचा भाग आहे ह्याला म्हणजे आता इथं ना नाव दिलेलं आहे की सदर म्हणून, पण पूर्णपणे ती आहे ना गवतामध्ये लपलेली आहे, पूर्ण झाडा झाडामध्ये ती लपलेली आहे सदर, जे वर जाता येत नाही आपल्याला. इथं जे दिसतंय आपल्याला सदरचा बोर्ड, त्याच्या खाली तिथं पायऱ्या आहेत, पण पायऱ्या पूर्णपणे झुडपामध्ये गाडल्या गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सदरच्या बरोबर समोर इथे एक मोठं तुळशी वृंदावन आहे की त्या इतिहासामध्ये एखादी समाधी असेल तर तिथं तुळशी वृंदावन बांधतात, पण ती समाधी आहे, पण ती समाधी अज्ञात आहे, नेमकी ती समाधी कोणाची आहे सांगता येणार नाही आपल्याला. आपण गुगल वगैरे करून त्याची माहिती देऊ शकतो.
तुळशी वृंदावनाच्या मागे उजव्या बाजूस भिंत शिल्लक असलेली एक वास्तू आहे, तर डावीकडे गडावरील चौसोपी वाडा आहे. या वाड्याच्या चारही बाजूस असलेल्या सोपा व भिंती आजही शिल्लक असून पूर्वाभिमुख दरवाजा आहे. या दरवाजाने वाड्यात प्रवेश करताना दरवाजात दोन्ही बाजूस जोत्यावर चढण्यासाठी पायऱ्या आहेत. याशिवाय मागील भिंतीत देखील वर जाण्यासाठी पायऱ्या असून या पायऱ्यांसमोर भंगलेल्या कोनाड्यात कोरीव गणेश मूर्ती आहे. या मूर्तीच्या आसनाखाली सात मानवी कवट्या कोरलेल्या असून गळ्यात नरमुंडमाळ आहे. गणेशाची ही आगळीवेगळी मूर्ती इतर कोठे पाहायला मिळत नाही.
वाड्याच्या आवारात तांब्या दगडात बांधलेले एक भगवा आहे. तीन बाजूने वर जाणाऱ्या या पायऱ्या वाड्याच्या भिंतीची जाडी पाहता हा वाडा जुनाही असावा.
वाडा पाहून झाल्यावर आपण गडावर प्रवेश केलेल्या ठिकाणी यायचे. या दरवाजापासून उजवीकडे पन्नास साठ फूट अंतरावर गडाचा तिसरा दरवाजा आहे. या दरवाजाला गोलाकार कमान असून आतील एका बाजूस पहाऱ्याची देवळी देखील आहे. गड फेरी पूर्ण होताच म्हणजेच संपूर्ण गड फिरून झाल्यावरती आपण रामगडच्या पायथ्याच्या रवळनाथ मंदिरात पोहोचतो. रवळनाथ मंदिराचे दर्शन घेऊन रवळनाथ मंदिराच्या बाजूने टेकडीवरती पन्नास ते साठ पायऱ्या चढून आपण मल्लिकार्जुन मंदिरात जातो. मल्लिकार्जुन मंदिर टेकडीवरील गर्द झाडीत लपलेले आहे. मंदिराचा परिसर साधारण पाच ते सहा गुंठ्यातला असावा.
मंदिराचे बांधकाम पाहता मंदिराचा गाभारा हा जुनाच दिसतो, पण मंदिरासमोरील जो सभामंडप आहे त्याचे बांधकाम नवीन झाले दिसते.
खाली जे आपण मंदिर बघितलं ते रवळनाथाचं मंदिर आहे आणि हे जे आपल्याला मंदिर दिसतंय हे मंदिरचं पण जुनं बांधकाम आहे. हा गाभारा जुना आहे, मल्लिकार्जुनचं मंदिर आहे. आतमध्ये एक महादेवाची पिंड आहे, जुनी ऐतिहासिककालीन पिंड आहे ती.
मल्लिकार्जुनच्या मंदिराच्या मागील बाजूस एक जुनी पिंड दिसते आणि काही विरगळ दिसतात. या विरगळाचे दर्शन घेऊन आम्ही परतीच्या मार्गाला निघालो.